सो हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय, आज आपण गेलेलो आहे पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती, दगडूशेठ हलवाई गणपतीला आपण गेलेलो आहोत. तर इथं आहेत मोठे दीर माझे आणि त्यानंतर माझी जाऊबाई आहे, दीराचा मुलगा आहे, माझा पुतण्या आहे, पुतणी आहे पाठीमागं, माझे मुलं आहेत, पुतणीचे मुलं आहेत, म्हणजेच माझे नातवंड आहे. माझी फॅमिली हॅपी फॅमिली झालेली आहे आता. आणि ज्यांना कोणाला काय वाईट वाटून, म्हणजे ज्यांना कोणाला असं मनाला काय वाटत असेल ना, तर काही फरक पडत नाही. आता कोणाचाही नातेवाईकांचा विचार करायचा नाही, जे आपल्यासाठी आहे त्याच्यासाठी जास्त करून करायचं आता. कारण ह्या जगात कोणी कोणाचं नसतं, आपलं ते आपलंच असतं. तशा पद्धतीने मला बऱ्याच वेळा असं ठोकर खाऊन अनुभव भेटलेला आहे. कारण केव्हा पण असं झालेलं आहे की नको त्या लोकांना जीव लावून घेतलं होतं मी, पण काय उपयोग झाला नव्हता आणि आमच्यामध्ये त्यांच्यामुळं फूट पडली होती. तर चला, दगडूशेठ गणपतीचा आपलं दर्शन झालेलं आहे, बाकीचं आपलं बोलणं होतच राहील. हे बघू शकताय तुम्ही, मी आता इथं आलेले आहे तांबडी जोगेश्वरीला. जोगेश्वरीचं मंदिर आहे इथं. आपल्याला बाहेर आतमध्ये जायचं नव्हतं, कारण सुतक आहे मला, त्यामुळं आम्ही गेलेलो नाही. सुतक म्हणजे मुली गर्दी होती आणि मुलीचे पण मिस्टर वारलेले आहेत. लोक काय म्हणतील बघा, देवदर्शन करायला लागलेत. हो, देवदर्शन केलो नाही आम्ही, काहीतरी कामानिमित्त गेलो होतो, मुलांना दाखवायला गेलो होतो, फिरायला गेलो होतो. तर हे आपलं ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी आहे. आणि इथं अनेक अजून काहीतरी कारण होतं माझं, त्यामुळं आत मंदिरात जाऊ शकलो नाही. त्यानंतर शनिवार वाड्याला आलो तर काय सांगता, काकीत कळसा आणि गावाला वळसा. आम्हाला ह्याचा काय टायमिंग माहिती नव्हता आणि आम्ही गेलो सगळी फॅमिली दगडू ह्याला आपलं शनिवार वाड्याला. पण बघू शकताय तुम्ही, इथं अक्षरशः शनिवार वाड्याचं डोर बंद झालेला आहे. आम्ही उशिरा गेलो होतो, त्यामुळं टायमिंग संपला होता ह्याचा. तर तुम्ही बघू शकताय, फक्त बाहेरून आपलं जे काय आहे ते बाहेरचं वातावरण बघून बाहेरून मस्त असं व्हिडिओ काढून आलेलो आहोत. तर बघू शकताय तुम्ही, इथं सगळे हॅप्पी आहेत, सगळे खूप खुश आहेत. आता याच्यामध्ये एक माणूस तुम्हाला मिस्टेक दिसत असेल की हां, आमचे साहेब नाही आहे याच्यामध्ये. साहेबांनी आम्हाला दगडूशेठ गणपतीला सोडलं होतं. एवढे सगळे कसे ॲडजस्ट झाले हे आता प्रश्न पडला असेल, तर ते काहीतरी ॲडजस्ट करून आम्ही गेलेलो आहे. तर तुम्ही बघू शकताय, ह्याच्यामध्ये एकच सांगायचं आहे की जलने वालों की दुआ, देखते रहो और जलते रहो, यही से यही बात करना था. ज्यांना जळायचं आहे त्यांनी जळू शकताय. तर बघा तुम्ही, आपली ही फॅमिली कशी आहे आणि छान वाटते मला नातवांसोबत फिरायला वगैरे. माझे मुलं आहेत. त्यानंतर मी इथं आणलं मेट्रोमध्ये, ही माझी मुलगी आहे, पुतणी, जाऊबाई, दीर. हे बघा तुम्ही, मामा मामी आहेत माझे, माझी मामा मामी, त्यानंतर मामा मामीची मुलं, नातवंड माझे. तर आम्ही इथं मेट्रोमध्ये आलो. खूप छान वाटत होतं त्यांना आणि मला छान वाटलं की जास्त करून नातवांच्या मुलावर मुलांवर एकदम असं, आपल्या नातवंडावर एकदम छान असं नाही का स्माईल आली, ते हॅप्पी झाले. म्हटलं काही करून जायचं आता आपण. तर बघू शकताय, मेट्रोचा प्रवास केला, कॉर्पोरेशन ते येरवडापर्यंत मेट्रोचा प्रवास केलेला आहे. खूप हॅप्पी झाली होती, जास्त करून मुलगी हॅप्पी झाली. कारण काय असतं, आपण गावाकडून आलं की थोडंसं सिटीमध्ये फिरलं की खूप छान वाटतं आणि तसंच काहीतरी आमच्यामध्ये पण झालेलं आहे. आणि इथे छोटंसं एक ब्लॉक काढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे मेट्रो स्टेशन आपलं सुटलेलं आहे. स्टेशनवरून, प्लॅटफॉर्मवरून ही मेट्रो हललेली आहे आणि हे त्यांना लुक दाखवत होते आणि म्हटलं चला थोडंसं तुम्हाला पण बाहेरचं काहीतरी दाखवावं, बघणारे नवीन आहेत. तर चला, बाय बाय, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.